जुलै महिन्यापासून केंद्र सरकारने ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. जुलै महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत आतापर्यंत महिलेच्या खात्यामध्ये सहा महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे सहा हप्त्याचे पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. आता महिलांच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले आहेत की जो सातवा हप्ता आहे म्हणजे सातव्या महिन्याचा म्हणजे जानेवारी महिन्याचे जे पैसे आहेत ते केव्हा मिळणार आहेत. आणि दुसरा प्रश्न असा निर्माण झाला आहे की एकवीसशे रुपये जे आहेत ते केव्हापासून मिळणार आहेत, कोणत्या महिन्यापासून मिळणार आहेत. आणि तिसरा प्रश्न असा निर्माण झाला आहे महिलांच्या खात्यामध्ये की लाडकी बहीण योजनेमध्ये आता काही महिला अपात्र होणार आहेत, तर त्या महिला कोणत्या अपात्र होणार आहेत आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अजून केव्हापासून भरणे सुरू होणार आहे, केव्हापासून आपण अंगणवाडी सेविकाजवळ आपला फॉर्म भरू शकतो, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण लाडक्या बहिणीविषयी आपण पाहत आहोत. तर लाडक्या बहिणींच्या ज्या मनामध्ये प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सातवा हप्ता कधी मिळणार आहे, एकवीसशे रुपये कोणत्या महिन्यापासून मिळणार आहेत, आता कोणत्या बहिणी बहिणींना जो आता सातवा हप्तापासून पैसे मिळणार नाही म्हणजे कोणत्या बहिणी अपात्र होणार आहेत आणि फॉर्म जे आहे लाडक्या बहीण योजनेचे केव्हापासून अजून सुरू होणार आहेत. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर जुलै महिन्यापासून हे लाडकी बहीण योजनेमध्ये सुरुवात झाल्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत आतापर्यंत सहा महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि जो आता सातवा जो महिन्याचे पैसे आहेत म्हणजे सातव्या हप्त्याचे जानेवारी महिन्याचे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे ते केव्हा मिळणार आहेत ते पण महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी पूर्णपणे स्पष्ट केले आहे. आणि हे पण सांगितलं आहे की एकवीसशे रुपये महिना जो आहे लाडक्या बहिणीचा, जे निवडणुकीच्या आधी महायुती सरकारनं जे म्हटलं, देवेंद्र फडणवीसनी जे म्हटलं की आमचं जर सरकार सत्तेमध्ये आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशेवरून एकवीस रुपये महिना देण्याची त्यांनी घोषणा केलेली होती. घोषणापत्रामध्ये पण सांगितलं होतं आणि त्यांनी अशी घोषणा केलेली होती. ठीक आहे, तर एकवीस रुपये कधीपासून मिळणार आहे हे पण अदिती तटकरे यांनी आज स्पष्ट केले आहे. आणि आता कोणत्या लाडक्या बहिणी ज्या आहेत अपात्र होणार आहेत हे पण अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. ठीक आहे, आणि जे लाडके बहीण योजनेचे जे फॉर्म आहेत ते केव्हापासून अजून भरणे चालू होणार आहे तर ही आपण समोर जाणून घेणार आहोत. मंडळी, मी तुम्हाला समोर व्हिडिओ पण दाखवणार आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजूनच जाईल, तुम्हाला कळेल की तुमच्या जे मनात प्रश्न आहेत, काही महिलेच्या प्र-, मनामध्ये जे प्रश्न आहेत ते सगळे निघून जाणार आहेत की सातवा हप्ता कधी मिळणार आहे आणि एकवीसशे रुपये कोणत्या महिन्यामध्ये मिळणार आहेत, कोणत्या महिन्यापासून चालू होणार आहे. ठीक आहे, तर मंडळी मी तुम्हाला सांगू इच्छितो जो सातवा हप्ता आहे जानेवारी महिन्याचा, जो सातवा महिना म्हणा लाडकी बहीण योजनेचा जो मिळायचा आहे तो कोणत्या तारखेला मिळणार आहे, तर बघा सव्वीस जानेवारीचा आत खुद अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. मी समोर व्हिडिओ दाखवणार आहे, पण मीच पण सांगत आहे सव्वीस जानेवारीचा आत म्हणजे माझ्या तरी मताने चोवीस ते पंचवीस तारखेपासून, पंचवीस जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचा जो महिना आहे लाडकी बहीण योजनेचा तो महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल चोवीस ते पंचवीस तारखेपासून. ठीक आहे, आणि जे एकवीस रुपये महिना आहे तो केव्हापासून मिळणार आहे, तर बघा तो जो एकवीस रुपये महिना आहे मी या आधी पण मी व्हिडिओ बघ-, बनवला आहे, जो मी व्हिडिओ बनवला आणि ज्या व्हिडिओमध्ये मी जो महिना सांगितला त्याच महिन्यापासून एकवीस रुपये मिळायला सुरुवात होणार आहे. तर जे एकवीसशे रुपये आहेत लाडकी बहीण योजनेचे, जे आता सध्या पंधराशे रुपये मिळत आहे, पण लाडक्या बहिणींना जे एकवीसशे रुपये आहेत ते एप्रिल महिन्यापासून जो एप्रिलचा हप्ता मिळेल त्या एप्रिलच्या महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. ते पण महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओ पण दाखवणार आहे आणि व्हिडिओ झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म केव्हापासून सुरू होणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना सातवा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्यात जो सातवा हप्ता मिळणार आहे, कोणत्या महिलांना मिळणार नाही, कोणत्या ज्या बहिणी आहेत, कोणत्या महिला आहेत आता ज्या लाडकी बहीण योजनेपासून अपात्र होणार आहेत म्हणजे ज्यांचे अर्ज बाद होणार आहेत, ते पण आपण माहिती समोर व्हिडिओ बघितल्यानंतर आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी चला आपण व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी माहिती त्याच्यामध्येच कळून जाईल.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे, कारण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तसा, तसा निर्णय होणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाले. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याचीही महिलांमध्ये उत्सुकता होती. या उत्सुकतेवरूनही पडदा उठलाय. जानेवारी महिन्याचं पंधराशे रुपयांचं अनुदान येत्या सव्वीस जानेवारीच्या आसपास देणार असल्या, असल्याचं सरकारनं जाहीर केलंय.
लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
तर मंडळी, तुम्हाला तर समजलंच असेल की सातवा हप्ता जो आहे जानेवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा तो केव्हापासून मिळणार सुरुवात होणार आहे आणि एकवीसशे रुपये जे आहे केव्हापासून मिळणार आहेत. मी याआधी पण व्हिडिओ बनवला होता, तुम्ही स्क्रीनवरती ती इमेज बघू शकता, तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. मी त्या व्हिडिओ पण मध्ये पण सांगितलं आहे की मी ज्याप्रमाणे सांगितलं होतं त्याचप्रमाणे त्याच महिन्यापासून जो लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपये जो महिना आहे त्याच महिन्यापासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर आता राहिला प्रश्न लाडक्या बहीण योजनेचे म्हणजे कोणत्या महिलांचे जे फॉर्म आहेत ते अपात्र होणार आहेत. तर बघा, ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, ज्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, ज्यांच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवरती आहे, ठीक आहे, त्या महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद होणार आहेत. आणि कोणी अचूक म्हणजे दोन फॉर्म भरले असतील, कोणी तीन फॉर्म भरले असतील, कोणत्या पुरुषांनी फॉर्म भरले आहेत त्यांचे पण अर्ज बाद होणार आहेत. ठीक आहे, काही पुरुषांनी पण या लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरले आहेत, त्यांचे पण फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. अप्रूव्ह का झाले? निवडणूक होती म्हणून सगळ्याचे फॉर्म जे आहेत ते अप्रूव्ह करण्यात आलेले होते. पण आता छाननी चालू आहे, स्क्रुटनी नियमप्रमाणे छाननी सुरू आहे. आता ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे आणि ज्यांच्या कुटुंबातून जो सरकारी ज्यांच्याकडे नोकरी आहे त्या महिलेचे फॉर्म आता यापासून बाद होणार आहेत. आणि अजून एका महिलेचे फॉर्म एका जो नियमामध्ये बसत नाही, म्हणजे एका कुटुंबातून फक्त दोनच महिलेला या योजनेचा लाभ मिळत होता, तर दोन महिला म्हणजे कोणत्या, एक अविवाहित आणि एक विवाहित. तर एका कुटुंबात म्हणजे समजा चार महिला असतील तर चारही महिलेंनी फॉर्म भरलेला आहे, चारही महिलेचे जे महिलेचे जे फॉर्म आहेत ते अप्रूव्ह आहेत, तर त्याच्यापैकी दोन महिलेचे फॉर्म बाद केले जाणार आणि दोन महिलेचे फॉर्म जे आहेत ते सुरू राहणार आहेत. ठीक आहे, तर आजपासून ह्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत.
म्हणजे सातवा हप्ता त्यांना मिळणार नाही. आणि राहिला प्रश्न तो लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अजून भरणे केव्हापासून सुरू होणार आहे, तर लवकरच मी आपल्या चॅनलवरती याच्याबद्दल व्हिडिओ घेऊन येणार आहे. उद्याला मी व्हिडिओ अपलोड करत आहे की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अजून केव्हापासून भरणे सुरू होणार आहे. मी तुम्हाला प्रूफ सहित उद्या दाखवणार आहे. ठीक आहे, तर मंडळी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी उद्या नक्की हा व्हिडिओ बनवेन की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म केव्हापासून भरणे सुरू होणार आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.